नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हे सदावर्तेपर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं चा नुकसान झालं मराठा समाजब्ल्यूएस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्यानं या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्यानं तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला का कायद्याने तुला कुठल्याही बोमल फिरायचा अधिकार दिलेला नाही एकण्या तुला सांगतो तू आता शांत बस आमच्या पट्ट्यामध्ये तो टाव अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा जर का आमच्या अडवलाय तू काय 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 समजतो मला हजारो लाखो करोड मारण्याचा अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नादाला जर का लागला तर आम्ही गांमींची अवल्याद नाही लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झाला आणि मराठा समाजाच्या तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा एकटा हा कायदा पंडित नाही या एकट्याला कायदे माहीत नाही सरकार युद्ध शिकवतो त्याला आम्ही चेतावणी देतोय वाद झाला आता तुझं मराठा समाजात तरुणांना सांगतो याचा खपवून घेऊ नका याला घोडे लावा घोडे याचा ऐकून घेऊ नका आता यायला एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या चे वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटूपर्यंत शांत बसानंतर यांना बघू तुला तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा का नको आमचं नुकसान होऊ दे होऊ दे आमचा घेऊ तुला कोणी फेका दिलाय असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढाईची न्यायालय लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी चांगले पटकाविषयी एक शब्द काय तुझी जी बाहेर काढून नारायचा हराम मूर्ख मूर्खाव्यात एक ने तुला चेतावणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोलू नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणखा देऊ त्याच्या आईला त्याच्या